आज आपण एक महत्त्वाची योजना पाहणार आहोत ज्याचा लाभ ज्येष्ठ नागरिकांना होतो, ती म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना 2024 बद्दल संपूर्ण माहिती. या योजनेचा उद्देश वयस्कर नागरिकांना आर्थिक मदत करून शारीरिक उपकरणे आणि इतर आवश्यक सेवा पुरवणे हा आहे. चला तर मग या खास व्हिडिओला सुरू करूयात. आणि हो मित्रांनो, आताच्या आता या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ही व्हिडिओ तुमच्या खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. चला तर मग या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्र 2024 राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे दैनंदिन जीवन सामान्य स्थितीत जगता यावे यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार राज्यातील वय वर्षे 65 व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यात 3000 रुपये जमा करणार आहेत. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ कोणाला घेता येणार, या योजनेसाठी पात्रता निकष काय आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज हा कोणत्या प्रकारे करायचा याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम पाहूयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे पात्रता निकष काय आहे. 1. लाभार्थ्याने 31 डिसेंबर 2023 अखेर वयाची 65 वर्ष पूर्ण केलेली असावीत. 2. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आधार कार्डची पावती देखील चालणार आहे. 3. लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसल्यास स्वतंत्र ओळखपत्र दस्तावेज असतील तर ते ओळख पटविण्यासाठी स्वीकारार्ह आहे. 4. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमाअंतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. 5. लाभार्थ्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांच्या आतच असले पाहिजे. तर आता पाहूयात या योजनेअंतर्गत कोणती उपकरणं देण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत 3000 रुपये रोख आर्थिक मदत देण्यात येणार आहेत. तसेच काही आवश्यक उपकरणे पण देण्यात येणार आहेत. ते आहेत: 1 चष्मा, 2 श्रवणयंत्र, 3 ट्रायपॉड, 4 स्टिक, 5 व्हीलचेअर, 6 फोल्डिंग वॉकर, 7 कमोड खुर्ची, 8 नी ब्रेस, 9 लंबर बेल्ट्स, 10 सर्वायकल कॉलर इत्यादी उपकरणे देण्यात येणार आहेत. चला तर आता पाहूयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत. 1 आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, 2 पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, 3 राष्ट्रीयकृत बँकेच्या बँक पासबुकची झेरॉक्स, 4 स्वयंघोषणापत्र, 5 शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे. मित्रांनो, आता पाहूयात मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज कसा करायचा. 1. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरावा लागेल. तो मी तुम्हाला शेजारी स्क्रीनवर दाखवत आहे कोणता फॉर्म भरायचा आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे तुम्ही क्लिक करा आणि फॉर्म हा डाउनलोड करा. हा फॉर्म व्यवस्थितरित्या भरून ग्रामपंचायत ऑफिसमध्ये सबमिट करायचा.
2, फॉर्ममध्ये पासपोर्ट साईज फोटो चिटकवा आणि तुमचे संपूर्ण नाव, तुमचे वय, व्यवसाय, गावाचे नाव, तालुका, जिल्हा आणि विचारलेली इतर सर्व माहिती अचूकरित्या भरायची आहे. 3, तुम्हाला मागील 3 वर्षात तुम्ही कोणत्याही सरकारी योजनेतून लाभ घेतलेला नाही याबद्दलचे घोषणापत्र पण भरायचे आहे. फॉर्म व्यवस्थित भरल्यानंतर आवश्यक कागदपत्रे जोडून तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये फॉर्म हा सबमिट करायचा आहे. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचे, मी या व्हिडिओमध्ये जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती संपूर्ण माहिती मराठी सरकारी योजना यांच्या वेबसाईटवरून घेतली आहे. तुम्हाला जर अजून डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मी या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही त्याला क्लिक करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. मित्रांनो, Mukhyamantri Vayoshree yojana 2024 ही ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाची योजना आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन अधिक सुलभ होऊ शकते. जर तुमच्या कुटुंबातील किंवा ओळखीतील कोणत्याही वयोवृद्ध व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळू शकतो तर त्यांना या योजनेची माहिती जरूर द्या आणि अर्ज करण्यास प्रोत्साहित करा. आशा आहे की या योजनेबद्दल तुमचे सर्व डाऊट्स हे क्लिअर झाले असतील. तरी जर काही क्वेरी, काही क्वेश्चन्स असतील तर मला कॉमेंट्स करा, मी नक्कीच त्या कॉमेंट्सचा रिप्लाय देईल. मित्रांनो, यामधील माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत या व्हिडिओला शेअर करा.